So hey guys, welcome back to my new blog. तर व्हिडिओला टाई सुरुवात होईने आपण येईल वज धरणना कोपराला. धरणना पाणी एवढा सायलेंट हो ना आणि त्या वावर मैली मॉर्निंगनी सुरुवात एक नंबर अशी व्हायलं. आणि तर आपला ऊस तोडान चाली राहणार आणि बाकीना तट घा बराच पडेल ऊस होता त्यामुळे चेटाळे दिलेत. तर आपण येलो ज धरणनी कोपराला आणि एवढा भारी शांत म्हणजे पाणी एवढा सायलेंट हो ना. आता थोडाफार हवा चालू होई राहिनी सुरुवात. तर देखा एक नंबर अशा दिशी राहिना म्हणजे डोंगरने प्रतिबिंब पूर्ण पाणी जशी तशीच दिशी राहिनी. देखा पुरा सायलेंट पाणी व. तर गाईज व्हिडिओला टाय सुरुवात होई राहिने चांगला ऊस तुटी जायला. तर उन्हाळ्यामय एकदम पाणी एकदम पुरा भारी वाटत होता त्यामुळे उन्हाळ्यामय. तर चालेल मग गाईज, तुम्ही जर चॅनलवर नवीन व्हास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या. व्हिडिओ आवडवा तर लाईक कर द्या आणि जास्तीत जास्त शेअर करायला प्रयत्न करा. तर मॉर्निंगनी सुरुवात मस्त होईल आणि आपला ऊस तुटान चाली राहणार. आणि आपलाच तो निळा नेट आहे ना तर आपला गांडूळ खतना प्रोजेक्ट व ती बी आपण देखू. तर आपला दोन्ही दांडे आराम कर राहणार सकाळी सकाळीच बुकड्या राहणार भांड्या खाई. आणि मंडळी आपण दोन टाल्या शेण लयलं होता आणि ते मला एवढा उरेल आणि बाकी ना प्रोजेक्ट कर द्यायला देखील तीन बेड टाकेल आणि या वस्तू चेटाडी दिदात. बराच घाण होता त्यामुळे मग चेटाडा लायला होता. वर पाच चेटी राहणार देखा हा असे थोडा आता वर कवडा भार दिसे ना या वर येता ना पाच चेटना पडी घ्या त्या. तर आपला तीन बेड टाकेल आणि आता आपला दादूस एंट्री कर राय ना निज ना अजून. <laughs> तर तीन बेड टाकेल मस्त पांदडा करी टाकेलं आपण आणि वरीच पाणी शितळान काम चालू. गांडूळ बिंडूळ का सोडी दिलं. आणि वरणी आता दिवसेंदिवस ऊन वाढी राहणार त्यामुळे मग आपण वरणी डायरेक्ट नेट लाई दिलं आणि पांदडा टाक दिलं. तर हे काय हां
देखिए हाँ आज पाणी राहू दे संध्याकाळ पुढे खायचं.
पुरा प्रमाणे बाहेर बोला एवढा नको पण थोडाफार आहे पाहिजे ना. हम्म आता संध्याकाळलाच टाका ना.
तर तंगला एककडला थोडा चटाडाय गेला, आता एटला चटाडेला पुरी जाळ अशी वर जाय राहिनी ना, पुरा भारी वर उडी राहिना, मोरा निघालेल वर पात नाही जाना दिसतो मोर. अय अय फाटाल जास्त है
जाळ बीळ ना होणार ना.
अय ना काय जा
तर मग बोला ते काय करत
वलाडे देव तंग तेवढा पुरा शेकाटर बो अय टप जाळ वय जाईल.
काय ना जाळ होणार नाही.
हा चांगला तर काही नाही. ऊ आयशी पूर्ण मोकळा दिसता ऊस. तर आपण येलो होता रणबारीला ट्रॅक्टर लिसनी आपला ज्या ऊस तोडणार मजुरत ना गाईज ते साला सोडाना दर दिवस संध्याकाळी. तर आपण मजूर बिजूर सोडी दिदात आणि अठ मस्तपैकी जो रणबारी डॅमना पुलं पुल निसतात आपण थांबेलो जे एक कोपराला ट्रॅक्टर लाई दिलं आणि थांबेलो होतं. कसं थांबणार कारण की नाही गाईज फाय जी रेंज अठ आपली गावकडं काही नाही व तर ते नामुळे ना आपल्याला एक गोंधळना व्हिडिओ अपलोड करा नव्हता जवळपास पंधरा ते सोळा जी बी ना व्हिडिओ व ते नामुळे मग आपण अट थांबेलो जा व्हिडिओ अपलोड होईना का आपल्याला घर जाणं पडेल अशी गोष्ट हो. आणि मग तो धरणवर शॉर्टकट येतो मार्ग आणि मोटरसायकली सहसा अनुज येते जास्तीत जास्त. आणि मस्तपैकी व्ह्यूज वारा विरा चालेल आहे ना, थंडी काही एवढी नाही पण मस्त वाटत नाही पेक्षा निवांत, बरोबर नाही? तर चालेल मग कव काय आपला व्हिडिओ अपलोड होतो तोपर्यंत आपण थांबू आणि मग घरला जाऊ. तर गाईज अजून काय व्हिडिओ अपलोड होणार नाही, आपण ट्रॅक्टर थोडा मोरं लिहू ना, याच्या खडीना ढिगा टाकल्यात ना चार पाच ढिगा मोर अशा मग थोडा अजून साईडला लाई देव आणि येदू बरं. आणि ज्या आपल्या ऊसच्या ट्रॅक्टर होत्यात ना आपल्या वावर महिला भरेल तर त्या बी निघी जायला तर आता पा त्या का मग कारखाना वताडे गाव्यात कायचं एवढा आपल्याला टाईम लागे जायला. जवळपास आपल्याला किती टाईम लागणार माहिती का गाईज, सोळा ते म्हणजे पंधरा ते सोळा जी बीनं व्हिडिओ अपलोड करायसाठी दीड ते पावणे दोन तास लागे जायला. दोन तास व्हावावर अजून आता कारण की घरनी फोनही राहणार तर एवढा कव ना व्हिडिओ आपण अपलोड करायना. आणि रेंज आहे ना ताराबाज नाही वाटतं आपल्याला त्यामुळे मग थोडा कमी जे फाय जी पण मस्त चाल बुवा, कारण की जास्त फोर जी फोर के ना व्हिडिओ आपण शूट करेल मस्त व्हिडिओ गोंधळ ना व्हिडिओ तुम्ही नक्की देख जाच आपल्या चॅनलला येणार होतो. तर चालेल मग.
घर जाता करता आपल्याला खूप टाईम होई जाणार, त्यामुळे मग हा व्हिडिओ आपण अठच एंड कर देव. कारण कसे आहे गाईज, आपल्याला ट्रॅक्टरवर जाणार आणि मग एकटा जाऊ फक्त, त्यामुळे मग बाग बाग जाणार पडेल. तर व्हिडिओला आपण अठच एंड करू आज ना. तर चालेल मग, कशी काय वाटणार आज ना व्हिडिओ आवडना होता लाईक नक्की करजा आणि चॅनलवर नवीन हो असतं आपला नेहमी ना डायलॉग सबस्क्राईब करजा आपल्या चॅनलला, तो लाल बटन आहे ना तो सबस्क्राईब कर द्यायचा, काय पैसा नाही लागत, फक्त दाबी देवाना, म्हणजे जेवढा सबस्क्रायबर वाढणार तेवढा व्हिडिओ बनाडायला मस्त वाटतं. तर चालेल मग, अशा वाटाय कठाचा आराम करू बाबा, पण कारण कशा घरनी फोनही राही ना, आपली मोठी वाहन आहे विली जाणं पडेल. तर चालेल हो आता आज ना व्हिडिओ भेटू मग आपण अशा एक नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, take care, bye bye, good night.